पंचवीस वर्षे मी गायच्या गोठ्यामध्येच प्रवास काढला माझ्यावाला.
हं.
माझ्या चार डिलिव्हऱ्या पण गायच्या गोठ्यामध्ये झाल्या. तर नुसतं पद्मश्री नावच मोठं असून त्याचा काही उपयोग नाहीये, कारण येणाऱ्या प्रवाशांची जर गैरसोय होत असती तर माझ्या नावाचा काय उपयोग आहे?
खरंय.
ते पुरस्कार त्या काळ्या मातीचे, दुसरे बियाचे, तुमच्या आमच्या सगळे समाजाचे.
मग
मी माझे कधीच पुरस्कार मानणार नाही त्यांना. मी आज नावाने मोठी आहे, उद्या पैशानी मोठी झाल्या तरी मी समाजाचे काम करणार आणि समाजाची सेवा घडवणार.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. <laughs> एखादं रोपटं जेव्हा जमिनीतनं उगवत असतं किंवा कुठलंही बियाणं जेव्हा आपण जमिनीमध्ये पेरत असतो तेव्हा त्याला आईप्रमाणे माया द्यावी लागते आणि त्यासाठी जमिनीवर, निसर्गावर अगदी मनापासून प्रेम असावं लागतं. तर आज मी अशाच एका व्यक्तीला भेटायला आलेली आहे. आपल्या पुढच्या पिढ्या या शारीरिकदृष्ट्या अतिशय सक्षम घडाव्या आणि त्यासाठी त्यांना हायब्रिडपासून जरा बाजूला नेऊन गावरान पद्धतीच्या जेवणाकडे वळवावं आणि त्यासाठी गावरान पद्धतीचं वाण आपल्या शेतामध्ये पेरावं असं ज्यांना कळकळून वाटलं आणि ते त्यांनी फक्त स्वतःपुरता ठेवलं नाही तर हे त्यांचं ज्ञान त्यांनी संपूर्ण देशापर्यंत पोहोचवलं. अशा महाराष्ट्रामध्ये अतिशय परिचित असलेल्या आणि त्यातही शेतकऱ्यांसाठी खूप जवळचं नाव असलेल्या पद्मश्री राहीबाई सोमा पोपेरे यांना भेटायला मी आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातल्या अकोल्यापासून सुद्धा चाळीस किलोमीटर आत आत दुर्गम भागामध्ये हे गाव आहे कोंभाळणे आणि इथेच राहतात पद्मश्री राहीबाई सोमा पोपेरे आणि त्यांच्याशीच मला गप्पा मारायच्या आहेत, संवाद साधायचा आहे. चला, नमस्कार मावशी.
नमस्कार.
<laughs> मावशी, तुमच्या गावापर्यंत पोहोचायला इतकी अडचण आली आणि मला तेव्हा असं जाणवलं की कसं काय तुम्ही एवढं सगळं काम उभं केलं. काय सांगाल तुम्ही, किती लांब आहे तुमचं गाव आणि किती अडचणीचे रस्ते आहेत.
खूप अडचणीचं आहे मॅडम हे काम. एक मी उभं केलं तर हे खूप शून्यातून उभं केलं आणि खूप मोठ्या अडचणीतून उभं केलं. आणि हे काम उभं करताना मला एक तर अडचणी आल्या, एक तर संकट आलं, पण माझ्या हाताने एक समाजसेवा घडायची होती म्हणून हे काम एवढं मोठं झालं. आणि हे काम करताना मला आता खूप आनंद होतो. पण मला एवढंच का प्रत्येक व्यक्ती येऊन इथं बोलती का मावशी तुमच्या गावचा खूप रस्ता अडचण आहे, यायला गाड्या चढवती नाही, काही काही निम्या मग शेजारच्या गावामध्येच गाड्या ठेवून आणि दुसऱ्या गाड्या करून येतात.
हम्म.
हे मला खूप अडचण आहे, खूप अडचण वाटते. आणि याच्यामध्ये मला का माझं स्वतःचं कारण आम्ही ग्रामीण भागचे, आम्ही पायी पायी चालून जातो, पण प्रत्येक व्यक्ती इथं येऊन रस्त्याबद्दल बोलती तर हे एक मला मोठं दुःख वाटतं.
बरोबर.
पण ह्या संकटामध्ये खरोखर तुम्ही आम्ही समाजाने जर पाहिलं तर नुसतं पद्मश्री नावच मोठं असून त्याचा काही उपयोग नाहीये, कारण येणाऱ्या प्रवाशांची जर गैरसोय होत असती तर माझ्या नावाचा काय उपयोग आहे, हे मला मोठं संकट वाटतं. याच्या सगळी तुम्ही आम्ही वळून आणि समजा रस्ते चांगले असले तर अजूनही गाड्या लोक येतील, अजूनही गाड्या येतील आणि हे काम कसं जगापासून अजूनही पण पोहोचल.
मावशी, तुम्ही कधीच शाळेत नाही गेलात?
नाही गेले. मला शाळा म्हणजे शिकता नाही आली का आमच्या वडिलांची पण खूप गरिबी होती.
<laughs>
माझा सासरा आणि माहेर ह्याच गावामध्ये आणि आम्ही सात बहिणी असताना आता आई लवकर वारली. आई गेली म्हणजे असं वाटतं का सगळी मायाच जाते, पण आईची आणि वडिलांची माया आमच्या वडिलांनी दिली का आई वारली तर एक बहीण नऊ महिन्याची होती, मग तिचा बाळाचा सांभाळ करता करता मला शाळा नाही शिकता आली.
हं. हं.
पण मग काही दिवस ते बाळाचा सांभाळ केला, काही दिवस आम्ही आमच्या वडिलांचं शेतीच काम होतं, मग त्यांच्याबरोबर आम्ही शेती करायचो. आणि शेती करत असताना का मला एक हे ज्ञान माझ्या वडिलांकडून भेटलं.
बर.
आणि पूर्वी असे देवाच्या पारावर किंवा झाडाच्या पारावर असे म्हातारे माणसं बसायचे, तिथं आम्ही लहान बाळ घेऊन खेळायला जायचो, खेळत बसायचो.
हं. बरोबर.
तेव्हापासून मला आवड होती का कोणी म्हातारे माणसं कोणी काय बोलतंय कोणी काय बोलतंय, तर जे चांगला शब्द असला तो मी माझ्या डोक्यात ठेवायची का हा आपल्याला कधीतरी कामी येईल.
हां. हां, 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 हां.
मग असं करून मी मोठी झाली, बारा वर्षी माझं लग्न झालं.
बरोबर. हं, हं.
मी वडिलांबरोबर शेती काम करायला सगळं शिकले होते आणि मला एक समाजाबरोबर काम करायची इच्छा होती.
हं. हं, हं, हं.
पण मॅडम लग्न झाल्यावर असं झालं का जुनी पारंपरिक पद्धती पण त्या होत्या, पण लग्न झाल्यावर असं कठीण परिस्थिती आली का कुठं शेत शेत आणि चूल आणि मूल, इतर मला कोणासंग बोलाय बोलता बोलायला बोलता येत नव्हतं, कुठं माणसामध्ये जाता येत नव्हतं, कुठं काय कार्यक्रमामध्ये सुद्धा जाऊन देत नव्हते.
बरोबर. हं.
मग हे मी सगळं सहन केलं. पण माझ्या एक मनाची विषय होती समाजात काम करायचं, काहीतरी करायचं.
काहीतरी करायचं.
पण आपल्याला आपण शाळा शिकेल नाही, लिहिता वाचता येत नाही, आपल्याला समाजामध्ये जाऊन देते नाही, मग आपण काय काम करणार आहे, म्हणजे असं माझ्या मनाला खूप वाईट वाटायचं.
हं, हं. हं.
पण मग मी बराच कठीण प्रवास गेला माझ्यावाला. पंचवीस वर्षे मी गायच्या गोठ्यामध्येच प्रवास काढला माझ्यावाला.
हं.
माझ्या चार डिलिव्हऱ्या पण गायच्या गोठ्यामध्ये झाल्या.
बापरे!
हा म्हणजे हा
जे काही कुठल्या शहरातल्या मुलींसारखे डॉक्टर, ऍडमिट होणं, तीन तीन महिने आईकडे राहणं, असं काही नाही.
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही. आम्हाला तर आई तर नव्हतीच, पण मॅडम सासर घरी सुद्धा मला एक गायच्या गोठ्यामध्येच माझा सगळा प्रवास झाला.
बरोबर.
म्हणजे माझी भरपूर कहाणी ती एवढी नाही सांगू शकत.
बरोबर.
पण मग मला कधी संध्याकाळचं जरी डिलिव्हरी झालं तर सकाळचं उठून शेणपाणी करावाच लागायचं. आणि बाराव्या दिवशी मध्ये आम्ही म्हणजे आमची वस्ती गावात होती, बारा दिवसापासून बा पाठीची बांधून या शेतामध्ये मी सगळी कामं केलेली आहेत. पण मग माझ्या मोठ्या मुलाने जेव्हा दहावीची शाळा सोडली, तो शेतामध्ये काम करायला लागला, तर मग मला माणसाबरोबर काहीतरी करता आलं.
हं, हं.
मग काय करावं समाजामध्ये, मी समाजात बोलू लागले, बसू लागले.
हं, हं.
समजा माझे मुलं शाळेत गेले, जाऊ लागले, मग मी काही दिवसांनी माझ्या मुलांना शाळा सोडले, मी लहान मुलं होते, मी शाळेमध्ये सव्वीस जानेवारीला कधीतरी मला वाटायचं तिथं जावा, ह्या मुलांमध्ये काहीतरी हे करावं, पण मला ते पण करता येत नव्हतं.
हं.
नंतर मग मी जाऊ लागले, नाही आपल्याला काय तर मी प्रत्येक वर्षी गोळी बिस्किटाचा पुडा देऊ लागले मुलांमध्ये, तिथं मुलांमध्ये बसू लागले.
बर, बर, बर.
आणि मग हे काम करत असताना मी नंतर एक बचत गट तयार केला, एक केला, दोन केले.
बर.
बचत गट तयार करून त्या टायमाला काही दिवस मी ऊसतोडी कामदार झाले.
अच्छा.
हा, ऊसतोडी कामदार मी भरपूर दिवस केले. आणि मग तिकडून आले मग मी बचत गट तर केलेच होते एक दोन तयार. मग मी काय हाताला काही काम नसताना मी रोपं तयार करायला लागले.
बर.
इथं डोक्यावर पाणी आणायचं किंवा बैलगाडीनं आणायचं. पहिल्या वर्षी साडेतीन हजार रोपं केले, मला खूप लोक हसायला लागले.
हम्म हम्म.
मग मी शेवगा, हातगा, कढीपत्ता, पेरू, लिंबू करायचे आणि बचत गटाच्या मार्फत एक एक झाड द्यायचं. ते पण हे झाड म्हणजे मीच केलेले आहेत.
अच्छा. बर.
आणि ह्या झाडाला आता गोळा करून टाकलेले का आमच्या महिला एक म्हणायच्या का हे झाडं जगवायला आपल्याकडं पाणी नाही, मग हे जगवायचे कसे?
हो. बरोबर.
मग मी महिलांना एक संदेश दिला का अशा गारगोटी आणून टाकल्या. आता ही पाय ही जे गारगोटी आहे ना, ही पाय ही आता माती भरलेली ही गारगोटी आहे, ही मी जंगलात फिरून आणि याच्या झाडाच्या झाडाला याचं आळं केलं आणि त्याच्यावर ही गारगोटी टाकली का ह्या गारगोटीना झाडाला गारवा राहतो आणि पाणी धरून राहते, त्यांना झाड मरत नाही.
हम्म हम्म हम्म. बर. बर. हम्म. हम्म. बरोबर.
मग मी खाली बिसलरी बाटली लावली आणि वर सलाईनाची बाटली लावली. मी स्वतः हे झाड तयार केले.
अच्छा.
मग महिलांना पण असेच तयार करायचं. आता आजही आमच्या बचत गटाच्या महिलांच्या दारात सीताफळ, पेरू, लिंबू, पपई एक एक दोन दोन झाड आहेत.
ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की आधी आपण मावशींची जी बीज बँक आहे, ज्यासाठी म्हणून त्या ओळखल्या जातात, ती आपण एकदा पटकन बघूया.
हा,
तुम्हाला पण बघायची आहे ना? चला.
आता हे जुने वांजे आहेत हे सगळे. आता हा हा एक भोपळा, हा दुधी भोपळा, हा बोडका गहू, हे घोसाळ, हा कल्ला सोन्या गहू, ही ही गावठी बाजरी आणि ही हायब्रीड बाजरी, हा गावठी लसूण, म्हणजे हे सगळं गावठी मका जवस आणि हायब्रीड ही पा.
हम्म हम्म हम्म. हम्म. ही हायब्रिड आहे का?
म्हणजे मी ही एक वैशिष्ट्य ठेवलेलं आहे, वर्ष झाले या कणसाला.
हा.
ही गावठी आहे आणि ही हायब्रीड आहे. तर ही गावठी बाजरी भुंगीनी सुद्धा दाणे खालेत आणि हे दाणे सगळे तसेच आहेत.
हा हा हा. हम्म.
शेतामध्ये जर पेरली तर हायब्रीड बाजऱ्या किती असल्या तरी ही गावठी बाजरी पक्षी येऊन ही गावठीच बाजरी खातात. मग पक्षीला गावठी कळत आहे, पण आपण माणूस असून आपल्याला गावठी काय हे कळत नाही.
हम्म. <laughs> खरंय.
हा एक इथं कंद आहे, मुंगूस कंद म्हणून आहे. हा चार वर्ष झालं टांगेले.
बर.
जंगलातल्या कंदामध्ये, जंगलातल्या भाज्यांमध्ये एवढी ताकद आहे, याला कुठलं पाणी नाही, कुठली माती नाही, तरी त्या पा त्याला वेल फुटतात.
हम्म.
आणि हा एक मुंगूस कंद म्हणजे औषधी वनस्पती आहे. आम्ही गुरावासराला साप चावला तर ह्या कंदापासूनच नीट करतो, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये.
बर बर बर. अच्छा. आणि ही तुमची जुनी बँक आहे ना?
ही जुनी बँका, ह्या बँकेमध्ये मी जवळजवळ बावीस वर्षे काम केले, पंचवीस वर्षे.
ओके. बर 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 बर. आणि इतके सगळे पुरस्कार तुम्हाला मिळालेत. वा.
मॅडम ते पुरस्कार माझे नाहीये, ते पुरस्कार त्या काळ्या मातीचे, दुसरे बियाचे, तुमच्या आमच्या सगळ्या समाजाचे.
मग
मी माझे कधीच पुरस्कार मानणार नाही त्यांना.
अगदी खरंय, अगदी खरंय.
हो
तुम्हाला बीजमाता असं म्हणतात आणि महाराष्ट्रभर तुमची ही ओळख आता झालेली आहे.
हो.
तर मला सांगा की कुठल्या कुठल्या प्रकारची गावरान वाणं आहेत आणि सुरुवात कुठल्या वाणापासून केली होती?
नाही, सुरुवात हे पारंपरिक वाण होतेच मॅडम, पण ते काही दिवसांनी नाहीच झाले होते.
हां. बर.
पण ते मी एक गोळा करून एक माझ्या घरापुरतं केलं, आधी स्वतःच्या घरापुरतं केलं आणि मग जगासमोर बाईप संस्थेची मदत घेतली, त्याच्यापासून जगासमोर गेलं.
हं, हं.
तर आज हे का हे वाण म्हणले तर माझ्याकडं अठरा जातीचा वाल घेवडे, त्याच्यामध्ये गोडवाल, कडवाल, काळा वाल, तांबडा वाल, बुटका घेवडा, का काळा घेवडा, लाल शिराचा घेवडा, हिरवा लांब घेवडा, हिरवा आखूड घेवडा, सर्वांग घेवडा, असे वेगवेगळ्या गबरा घेवडा, एक अठरा प्रकारचे त्यांच्या शेंगा वाहिल्या, फुलं वाय वेगळे, आकार पण वेगळा, असे अठरा प्रकारचे घेवडे आहेत.
बर. बर. हं.
मग त्याच्यामध्ये भाताचे वाण आहेत, रायभोग, जिरवेल, वरंग, काळ भात, ढवळ भात, आंबेमोर, तामकुडई, ह्या गावरान भाताच्या पारंपरिक जाती आहेत.
हं. बर. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये मग काही भाजीपाले, कारली, दोडका, भोपळा, घोसाळा, पालक, मेथी, भेंडी, गवार, चंदन बटवा, तांदूळका, रानभाज्या आहेत, भोकरीची भाजी आहे, चंदन ब भोकरीची आहे, पाथरीची आहे, कोळूची भाजी, गोळूची भाजी, अशी रानभाज्या बऱ्याच, आंबट यालाची भाजी, दिवेची भाजी, बर्दीची भाजी, म्हणजे ह्या रानभाज्या भरपूर आहेत.
बापरे! हं.
आणि आपण काय केलेले का शेतामध्ये गेलो, महिला अशी वटीवरून भाजी आणायची काही कामाला गेलो, पण आपण या ख फवारणीने त्या रानभाज्यांचं बी ठेवलं नाही तणनाशक मारून.
हं, हं. हं, हं.
पण आजही आमच्या ग्रामीण भागामध्ये का तणनाशक नाहीये, तर रानभाज्या अजून चार महिने पाऊस पडलो आम्ही त्याच भाज्या खातो.
हं. बरोबर.
मग हे काम कसं आत आहारामध्ये चांगलं गेलं पाहिजे का आपली पुढची पिढी चांगली घडली पाहिजे का मागचे माणसं एकशे दहा वर्षे एकशे पाच वर्षे जगत होते, कुठला आजार पण नव्हता.
हं, हं. हं. हो. खरंच.
आणि तसेच आता आपले पुढचे मुलं घडले पाहिजे का शिवाजी महारा महाराजांसारखे मुलं घडले पाहिजे, जिजामातासारख्या सावित्रीबाई फुल्यांसारख्या मुलं घडल्या पाहिजे, तरच आपला भारत देश चांगले होईल. आणि ह्या देशी बियांचं जतन करायचं प्रत्येकाच्या खाण्यात याच्या याच्यात तुमची आमची सगळ्यांची गरज पाहिजे आणि सगळ्यांच्या मदतीनं हा आपला भारत देश सक्षम झाला पाहिजे.
बरोबर. ही वाणं तुम्ही पोहोचवता कशी लोकांपर्यंत?
याच्या हे वाहन पोहोचायचं म्हणजे एक बाईप संस्थेची मला खूप मोठी मदत आहे, त्यांनी जगासमोर काम नेले.
हां.
मग त्यांच्या आमची एक कळसुबाई एक कमिटी तयार झालेली. मग समजा पुण्याहून ऑर्डर आली का आम्हाला हजार पाकिट पाहिजे, दोन हजार पाहिजे, एक टन बी पाहिजे, दोन टन पाहिजे, मग आम्ही असं सगळ्या शेतकऱ्यांपाशी क बनवितो निसर्गिक बिनखत औषधांचं, आम जीवामृत देऊन, शेणखत देऊन मग ते परत त्याचं एक ठिकाणी गोळा करतो आणि मग ते जगासमोर पाठवतो.
हां. बर. हम्म.
आणि आता प्रत्येक ठिकाणी ही माझी बीज बँका एक पहिली झाली, पण अशी बीज बँका का पैशाच्या बँका प्रत्येक गावात आहेत, अशी प्रत्येक गलोगलोने आता प्रत्येक देशी बियाची एक बँका प्रत्येक गावात तयार झाली पाहिजे, हा एक माझा एक संकल्प आहे.
<laughs> बरोबर बरोबर.
आणि मी एक ह्या कामासाठी का बहु रात्रंदिवस काम करीत राहील, माझं कुटुंब सगळं काम करतं याच्यामध्ये.
अ, मग तुम्हाला अजून हे काम आता कसं पुढे वाढवायचंय मावशी?
नाही हे पुढं वाढवायचं, मग याच्यासाठी मी काही बचत गटाच्या माध्यमातून बाया तयार केल्या आहे, मग याच्यासाठीच तर मी म्हणते का तुमची आमची मदत पाहिजे.
हम्म.
आणि हे काम कसं जगापासून जाईल, कसं जास्त वाढेल, माझं कुटुंब तर वाढीतच, पण प्रत्येकाने हे वाढवलं पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे. याच्याकरता मी कळकळीनं शेतकऱ्यांपाशी, मग मला असे कॉलेजवर नेतात, मी तर कधी शाळेची पायरी नाही गेल, पण आज मला मोठमोठ्या कॉलेजवर नेतात, शेतकऱ्यांमध्ये नेतात आणि मला जास्त शेतकऱ्यांमध्ये आणि कॉलेजमध्ये जायला आवडतं.
हम्म, हम्म. हम्म.
का हे आपलं काम कुठंतरी कोणी नेईल पुढं, मग माझ्यासारख्या कॉलेजमधल्या माझ्यासारख्या राहीबाई एक एक गावामध्ये एक एक दोन दोन तयार झाल्या पाहिजे.
पोचलं पाहिजे.
हा.
मावशी, आता पुढे तुम्हाला सरकारकडनं काय अपेक्षा आहेत? म्हणजे तुमचं आता नवीन बँक पण तयार झाली आहे, घरही बांधलं गेलेलं आहे तुमचं.
हम्म. हो.
दोन वर्षापूर्वी तुम्ही इच्छा व्यक्त केली होती की बरेचसे लोक येतात, तुमच्या छोट्या घरात राहायला जागा नाहीये, पण आता ते झालं.
हो, हो. नाही. हो हो मी तेच
पण आता पुढे तुम्हाला काही अपेक्षा आहेत का सरकारकडनं की तुमचं काम पोचावं बाबा?
माझं काम सरकारपासून कसं पोहोचायला, माझी एकच अपेक्षा आहे का मी माझ्या स्वतःसाठी अपेक्षा नाही, पण माझ्या शेतीला जर कोणी कोण पाणी भेटलं तर मी अजून कितीतरी बी तयार करील ना, कितीतरी वाढील आणि कितीतरी लोकांपासून पोहोचल.
हम्म.
माझ्या शेतीचा एक पा प्रश्न, एक शेती तयार करायचा प्रश्न आणि एक रस्त्याचा प्रश्न, मी माझ्यासाठी तर नाही मागू शकत, पण माझ्या समाजासाठी जर तुम्ही दिलं तर मी समाजासाठी अजून सुद्धा काम मोठं होईल माझ्या हातून आणि अजून सुद्धा मी जास्त करेन. मी तर करणारच आहे, मी रात्रंदिवस हे समाजासाठी काम करणार आहे. मी याच्यामध्येच मी आज नावाने मोठी आहे, उद्या पैशाने मोठी झाले तरी मी समाजाचे काम करणार आणि समाजाची सेवा घडवणार. माझं कुटुंब पण आतापासून समाजाच्या कामामध्ये सहभागी झालेलं आहे.
वा, क्या बात आहे. एक खूप आगळा वेगळा असा अनुभव. आणि मावशींशी बोलताना त्या मगाशी जे म्हणाल्या ते वाक्य खूप पटलं मला, जुनं ते सोनं खणखणीत नाणं, आणि ते वाचतंच वाचतं. म्हणजे आज जेव्हा यांच्या गावामध्ये आम्ही येत होतो अतिशय कष्टाचा प्रवास करून, तेव्हा जाणवलं की हे सगळं कशासाठी करतायत या, तर आपली पुढची पिढी जी शहरामध्ये राहते आहे, ज्यांना या सगळ्या गोष्टीचा गंधही नाही, ती सगळी पिढी ही चांगली व्हावी, विकसित व्हावी, शारीरिकदृष्ट्या आणखीन सक्षम व्हावी, यासाठी हे सगळं काम चालू आहे. आणि मला असं वाटतं की इतक्या दुर्गम भागात राहून जर राहीबाई पोपेरे या हे स्वप्न बघत असतील तर मला वाटतं की आपण सगळ्या शिकलेल्या मंडळींनी त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सुद्धा खऱ्या अर्थाने प्रयत्न करायला हवेत, कारण यांचं काम जे आहे ते अत्यंत असाधारण असं आहे, म्हणूनच ही माणसं साधी आहेत असं मला वाटतं. बघत रहा saadhi mansa.